मधुमेह ज्या कारणांमुळे होतो त्यापैकी काही कारणे बदलणे आपल्या हातात असतात, तर काही कारणं आपल्याला बदलता येत नाहीत. ती कोणती? चला जाणून घेऊया. एक, अनुवंशिकता. जर तुमच्या कुटुंबात आई वडील किंवा जवळच्या नातेवाईकांना मधुमेह असेल तर तुमचाही धोका चाळीस ते सत्तर टक्क्यांनी वाढतो. वय. वाढतं वय हे मधुमेहाचं दुसरं कारण आहे. पंचेचाळीस वर्षानंतर टाईप टू मधुमेहाचा धोका खूपच वाढतो, म्हणून नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. भारतीयत्व. आशियाई लोकांमध्ये मधुमेह होण्याचा धोका जास्त आहे. भारतात विशेषतः टाईप टू मधुमेहाचं प्रमाण इतर देशांच्या तुलनेने खूप जास्त आहे. जेंडर. पुरुष किंवा स्त्रियांचा विचार करता पुरुषांमध्ये मधुमेह लवकर होण्याचा धोका जास्त आहे, पण महिलांमध्ये गर्भावस्थेच्या दरम्यान मधुमेह होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे महिलांमधीलही प्रमाण आता वाढू लागले. ही कारणं आपल्या हातात नसली तरी यावर जर व्यवस्थित लक्ष ठेवलं आणि तपासणी केली तर मधुमेह हा लवकर लक्षात येतो, टाळता येतो किंवा नियंत्रणात ठेवता येतो. मधुमेहाबाबत तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून विचारा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी मधुमित्राला फॉलो करा.